नायगावच्या ग्रामपंचायत सरपंचपदी शिवसेनेचे सरपंच म्हणून सुधीर नेवसे यांची बिनविरोध निवड झाल्याप्रकरणी नायगावच्या वतीने भव्य सत्कार समारंभ घेण्यात आला. पाहुयात ही बातमी. नायगाव तालुका खंडाळा येथे ग्रामपंचायतपदी शिवसेनेचे सरपंच म्हणून सुधीर नेवसे यांची निवड बिनविरोध झाली. त्यामुळे नायगावच्या वतीने भव्य असा सत्कार समारंभ घेण्यात आला. यावेळी उपसरपंच अर्चनाताई देवडे, माजी जिल्हाप्रमुख प्रदीप माने, लोणंदचे ज्येष्ठ शिवसैनिक लक्ष्मणराव जाधव तात्या, शिवसेना खंडाळा तालुका प्रमुख आदेश जमदाडे व आजी माजी सैनिक व नायगावचे ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नायगाव ग्रामपंचायत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जन्मगाव या गावचा सरपंच होताना मला मनोमन अतिशय या ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून ज्या माझे सहकारी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून असेल, या गावचं सर्व ग्रामस्थ असेल, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. त्या ज्या ग्रा ग्रामस्थांनी नऊ झिरो असं परिवर्तन पॅनलचं विजयी उमेदवार निवडून दिले, त्याबद्दल मी प्रथमतः या ग्राव गाव ग्रामपं ग्राव गावाचं मनोमन असा आभार मानतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी आमचे सहकारी मित्र शिवसेनेचे शाखाप्रमुख सुधीरभाऊ नेवसे यांची सरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच त्यांच्या भावी वाटचालीस खूप शुभेच्छा देतो. खरं तर सुधीरभाऊ नेवसे ज्यावेळेस शिवसेनेत ते आले आणि शाखा प्रमुख म्हणून काम करायला लागले तेव्हापासून अतिशय तळमळीने जनतेची काम करण्याची पद्धत असेल, जनतेमध्ये मिळून मिळून मिसळून काम करण्याची पद्धत असेल, अतिशय तळमळीने आणि चिकाटीने काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी या नायगावमध्ये काम केलं आणि त्याचीच पोचपावती म्हणून येथील निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून सर्व लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि आज नायगावचे सरपंच म्हणून त्यांना निवडून दिलेलं आहे. खरं तर सुधीर भाऊ नेवसे यांची ख्याती आहे की ते सर्वांना बरोबर घेऊन काम करतात आणि त्यांच्या परिवर्तन पॅनलने त्यांना आज जी संधी दिली त्या सर्व परिवर्तन पॅनलचे सर्व सहकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचं मी शिवसेनेच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी एका शिवसेनेच्या तळमळीच्या कार्यकर्त्याला, शाखा प्रमुखाला सरपंच होण्याची संधी दिली. असंच प्रेम या गावाने त्यांच्यावर ठेवावं. येणाऱ्या भावी काळामध्ये सुधीरभाऊ नेवसे हे नायगावचं नाव लौकिक हे जिल्ह्यातच नव्हे तर या भारतामध्ये नावलौकिक करतील. या गावचा विकास जास्तीत जास्त कसा जास्त होईल यासाठी ते शंभर टक्के प्रयत्न करून विकास करतील याची मला ग्वाही आहे. मी त्यांना मनापासून शिवसेना सातारा जिल्ह्याच्या वतीने तसेच माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच प्रगती इथून पुढच्या काळामध्ये करावी, आपल्या राजकारणामध्ये पुढे जावं. मी त्यांना मनापासून त्यांच्या राजकीय वाटचालीस, त्यांच्या सार्वजनिक वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी गावकऱ्यांनी आज खरं तर आम्हाला हा मान सन्मान दिला की आज आम्हाला त्यांनी सत्काराच्या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.